हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर चला, मी तुमच्याशी आज थोडासा मिक्स vlog शेअर करते आणि आपली दालचा राईस खिचडीसुद्धा तुमच्याशी आज एक छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे. पण सुरुवात आपल्या पूजेच्या व्हिडिओपासून करत आहे. हा व्हिडिओ कालचा आहे. आज तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी येत आहे. आज गणेश जयंतीचा व्हिडिओ तुम्हाला मी झाला तर 4 वाजता पाठवेल, नसता उद्या पाठवेल. तरी ते बघा, छान आज मी अशी पूजा छान केलेली आहे. एकदम असं आपल्या तुळजाभवानी देवीला मळवट भरून घेतलेला आहे. तसेच आपल्याकडे दुसरी एक वैष्णवी देवी म्हणून आहे, तिलासुद्धा मळवट भरून घेतलेला आहे छान प्रकारे. आणि आपल्या ज्या देवी लक्ष्मी आई आहे तिला हळदी कुंकू दिलेला आहे. आणि बाकीचे आपले जे पुरुष देवता आहेत त्यांना मी बेस्ट असा छान अष्टगंध लावलेला आहे. स्वामींना बघा किती छान अष्टगंधाचा टिपका दिलेला आहे आणि त्यावरती छान छोटासा एक कुंकवाचा टिपका दिलेला आहे. तर एक मनासारखी देवपूजा झाली की खूप छान समाधान आणि मन प्रसन्न राहतं. तर मलाही खूप छान वाटली पूजा, म्हणून मला चला तुमच्याशी थोडीशी शेअर करावं. पूजा तर आपली रोजचीच असते आणि प्रत्येकाच्या घरी असती. इथे काय झालं, देवीला मळवट भरता वेळेस आणि इकडे रुक्मिणी आईसाहेबांना मळवट भरताना ती हार जो घातलेला होता तो कधी मोठा झाल्यामुळे कधी खाली आला लक्षातच नाही आलं. आणि नंतर बघत आहे आता व्हिडिओमध्ये बघितल्यावर माझ्या नंतर लक्षात आलं आणि नंतर मी सुद्धा बघितलं, पण त्यावेळेस व्हिडिओ आपला काढून झाला होता. चला असो, आपली पूजा वगैरे झालेली आहे. इथे काय झालेलं आहे, आम्ही थोडंसं म्हणजे प्रतीक्षाचा ओपन डेला गेलो होतो एक वेळेस, तो पाणीपुरीचा व्हिडिओ थोडासा होता गॅलरीमध्ये पडून, म्हणलं चला तुमच्याशी थोडासा शेअर करावा. पाणीपुरी ही सगळ्यांना किती आवडीची आहे आणि सगळेजण तिच्यासाठी किती हे करतात, किती आवडीने खातात. तर चला आम्ही बाहेर खाल्ली होती, पण मुलांसाठी घरी घेऊन आलो. तर म्हणलं पार्सल घेण्यापेक्षा थोडीशी एक्स्ट्राचं जे पाकिट आहे मोठं तेच घेऊन आलो होतो.
आणि थोडंसं तिखट पाणी करावं म्हणून अद्रक घेतली, थोडीशी कोथिंबीर घेतली.
तर मग घरी काय केलं, थोडेसे बटाटे शिजवले.
कोथिंबीर थोडीशी सुकलेली होती, मला चला असो रंग तर तिला येईल. आणि 2-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हे मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये थोडासा जिरा जलजिऱ्याचं पाणी मिक्स करायचं आहे. आणि मग ह्यांनी काय म्हणले, गोड पाणी कुठं चिंच धुंडता आणि कुठं सॉस वगैरे हे करता. मी काय करतो, एक पाणीपुरी पार्सलमध्ये माझ्या मित्राची आहे, तर तिथून काय करतो थोडंसं गोड पाणी घेऊन येतो. तोपर्यंत आम्ही इथे थोडीशी कटिंग केली. मग ह्यांनी काय केलं, थोडंसं जे मटेरियल आहे पाणीपुरीमध्ये लागणारं त्यांनी ते घेऊन आलेले आहेत. आणि हा बटाट्याचा जो मसाला आहे तो घरी बनवलेला आहे. सगळ्यांची इथं झकडपकड चालू आहे खाण्यासाठी, सर्वजण आपापली बनवतात, खातायत. आणि हे जी पाणी आहे ते एकदम छान होतं बघा, गोड गोड जे दिसतंय, पण इथं रंग जो आहे ना कॅमेऱ्यामध्ये त्याचा थोडासा काळा दिसत आहे बघा. तर हा जो रंग आहे तो लाल रंग आहे. तर चला इथे मी तुम्हाला दालचा राईस खिचडी जी आहे ती शेअर करणार आहे. कारण काय, खिचडी आमच्या इथं जास्त आवडीची आहे आणि आम्ही नेहमीच करतो, तर मला आज थोडीशी वेगळी करूया. तशी डाळ खिचडीची रेसिपी मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेली आहे, पण इथे तुम्हाला मी साहित्य दाखवते काय काय घेतलेलं आहे. इथे जे आहेत ते खडे मसाले घेतलेले आहेत संपूर्ण, 2-3 लवंगा मिरे आणि 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, तसेच थोडासा तेजपत्ता घेतलेला आहे. इथे टमाटर घेतलेला आहे, हिरवी मिरची कांदा चिरून घेतलेला आहे, इथं नमक घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि कांदा लसूण मसाला आणि थोडंसं लाल तिखट, थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे मोड आलेले हरभरे आहेत ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे राहिलेले आहेत. ह्याच्यामध्ये लागलं तर तुम्ही अजूनसुद्धा वरतून जास्तीचा मसाला टाकू शकता. खिचडीला कसं आहे, जेवढा आपण मसाला जास्त टाकू तेवढी खिचडीला टेस्ट भारी येते. आणि हे आहेत इंद्रायणी तांदूळ आणि ही जी दिसत आहे तुम्हाला ती 3 प्रकारची डाळ आहे. तुम्ही एक तांदळाच्या बराबरीने सुद्धा डाळ घेऊ शकता, प्लस तुम्हाला आवडीनुसार जी आवडते ती सुद्धा डाळ घेऊ शकता. तर चला माझं साहित्य रेडी झालेलं आहे सगळं. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची घालून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण पुलाव राईस करतो त्यावेळेस जसं की आपण भाजीपाला एक्स्ट्राचा टाकतो तसंच याच्यामध्ये पण कोथिंबीर आणि टमाटं, बटाटं, अजून कोबी असेल तर, तसेच बीन्स असेल किंवा वाटाणा असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकून जर आपण खिचडी राईस केला तर खिचडी एकदम एक नंबर होते आणि थोडीशी हेल्थी पण होते. तर इथे मी काय केलेलं आहे, सर्वप्रथम कांदा आणि मिरची टाकलेली आहे. त्यानंतर त्याच्यातच तळण्यासाठी शेंगदाणे टाकलेले आहेत, एकदम कच्चे पण नको. इथे मला मध्येच प्रतीक्षानं काय केलेलं आहे, तेल आणून दाखवलेलं आहे. मी काय केलेलं आहे, थोडंसं बदाम शिरम तेल जे आहे घरी बनवण्याचा खूप वेळेस विचार केला मी, पण ते मला बनवणं नाही झालं, नुसता विचारच करून शांत बसले. तर चला मी हे थोडंसं आणलेलं आहे, म्हणलं बघूया ट्राय करून काय ह्याचा इफेक्ट होतो. मी बदामाच्या तेलाचे भरपूर सारे फायदे मी ऐकलेले आहेत, तर म्हणलं चला आपण ह्यावेळेस घेऊन बघूया, त्याचा जर काही इफेक्ट झाला तर तुम्हाला मी पण नक्कीच शेअर करेल. तर चला तुम्हाला मी दाखवलेली आहे ती बॉटल. आणि इथे आपला कांदा, मिरची, शेंगदाणे आणि जो खडे मसाला तो परतत आलेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, जी आपण कांदा हे सॉरी टमाटा आणि बटाटा घेतलेला आहे. ज्या डाळी घेतलेल्या आहेत त्या सर्व व्यवस्थित अशा निसून घ्यायच्या आहेत आणि धुवूनसुद्धा घ्यायच्या आहेत. तर मी सर्वप्रथम बटाटा आणि टमाटर धुवून घेतलेला आहे. डाळीसुद्धा मी निसून घेतलेल्या आहेत. पण काय आहे ना, संध्याकाळची वेळ आहे, एखादा चुकून माकून जर राहिला त्याच्यामध्ये खडा वगैरे तर काय करायचं, आपण ज्यावेळेस गावाकडे दळण धुतो ना त्यावेळेस असे वैचून तांदूळ गहू वगैरे घेतो ना, त्या पद्धतीने कधीही धुवून टाकायचं. म्हणजे काय असतं, एखादा खडा माती जर असेल तर त्याच्या बुडाला राहते. तर चला इथं आपला कांदा आणि मिरची परतलेली आहे, खडे मसालेसुद्धा परतलेले आहेत. त्यामध्ये मी घातलेलं आहे लसूण, अद्रक आणि खोबरं, याची जी मिक्सरला बारीक केलेलं आहे ते मी ह्याच्यात घातलेलं आहे. हे थोडंसं आपण जाडसर ठेवलं तरी चालतं, कारण ते खिचडीत चांगलं लागतं. तर इथं तुम्ही खोबऱ्याचे जे आहेत ते मोठे मोठे कापसुद्धा एकदम पतले करून टाकू शकता आणि मिक्सरला बारीक करून टाकले तरीही चालतात. तर मी इथे मिक्सरला अद्रकीसोबत ग्राइंड केलेलं आहे आणि तेच ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मसाले टाकण्याऐवजी काय केलेलं आहे, जे आपले टमाटे आणि बटाटे आहे चिरलेलं तेच टाकलेलं आहे, कारण असं मागे पुढं माझ्याकडून होतं कधी कधी. आणि हे बघा इथे मोड आले, थोडेसे हरभरे विसरलेले होते तुम्हाला दाखवायला, ते पण ह्याच्यात परतण्यासाठी मी टाकलेले आहेत. आणि लगे हात त्याच्यातच मसाले टाकलेले आहेत, म्हणजे जेणेकरून हे सगळं संगच परतून जाईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही मसाले टाकायचे असतील तुमच्या तांदळाच्या जास्त कमी प्रमाणानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये मसाला ॲड करू शकता. जसे की आपण भाज्या टाकतो त्यासुद्धा ॲड करू शकता आणि मसाला टाकतो तोसुद्धा ॲड करू शकता. बस हे मसाले व्यवस्थित छान आपल्याला एक 5 मिनटं परतून द्यायचे आणि लगेच आपल्याला तांदूळ जे आहेत ते धुवून टाकायचे आहेत. तुम्हाला मी दाखवते तांदूळ मी कसे धुतलेले आहेत ते. पण इथे काय झालं, धुता वेळेस मी कॅमेरा थोडासा अगोदर बंद केला होता आणि म्हणजे इकडं अगोदर धुवून घेतले 2 पाण्याने, नंतर किचनच्या कट्ट्यावर आणले. तर त्यावेळेस मी कॅमेरा बंद केला, तो बंदच राहिला, त्यामुळे मी कसे धुतले ते तुम्हाला दाखवता नाही आले. आणि नंतर तांदूळ टाकल्याच्या नंतर बघितले तर आपला कॅमेरा बंद झाला होता. तर चला असं मी तुम्हाला स्टेप तर सांगितलेले आहे कसे धुतलेले आहेत ते. आणि हे तांदूळ वगैरे जे आपण मसाल्यामध्ये परतून घेतो ना, ते तुम्हाला मसाल्यामध्ये परतून घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर बेस्ट जे जसा आपला मसाला परतला तसंच त्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता आणि पाण्याला उकळी फुटल्याच्या नंतर तुम्ही त्यामध्ये तांदूळ टाकू शकता, जे की तुमचे तांदूळ आणि डाळ आहे ते. मी तसं नाही केलेलं, मी सर्व तांदूळ जे आहेत ते मसाल्यामध्येच परतून घेतलेले आहेत, डाळी आणि तांदूळ. तर चला हे परतेपर्यंत मी एकीकडे गरम पाणी ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक हरभरा पडलेला आहे, तुम्ही म्हणसाल काय पडलेलं आहे, तर तर इथं काय केलेलं आहे, किचनच्या थोड्याशा विंडोच्या साईडला थोडीशी जागा आहे ना, तिथे मसाल्याच्या भरण्या ठेवायचा विचार चालू केलेला आहे. तर ठेवून बघितलेले आहेत कशा दिसत आहेत ते, म्हणजे बसतात की नाही ते बघितलेले आहे ट्राय करून. आणि चला इथं गरम पाणी झालेलं आहे, ते तांदूळ आपण परतले की ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. भरपूर सारं पाणी टाकायचं आहे, कारण तांदूळ जरी लवकर इंद्रायणीचे तांदूळ आहेत ना ते लवकर शिजतात, पण डाळी ज्या आहेत त्या लवकर शिजत नाहीत. त्यासाठी पाणी भरपूर टाकायचं आहे. जसे की एक वाटी तांदूळ असेल तर 3-3.5 वाट्या तांदूळ आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण डाळ ॲड केलेली आहे. तर चला इथे पाणी वगैरे मी सर्व टाकून घेतलेलं आहे. मागून राहिलं साहिलं आपलं मिक्सरचं जे भांडं आहे ते सुद्धा धुवून याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित पाणी टाकल्याच्या नंतर हिला हलवून घ्यायचं आहे. आणि हलवल्याच्या नंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, तुमचं कुकर जर शिट्ट्या देत असेल तर दोन ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, नसेल तर आपण डायरेक्टली याला एक 5-10 मिनटं झाकून ठेवायचं. माझ्या कुकरची शिट्टी खराब वायसर गेलेलं आहे, शिट्टी नाही खराब झालेली, तर मी तसंच 5-10 मिनटं झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत किचनवर पडलेली भांडी वगैरे पूर्ण घासून घेतली आणि वरून थोडंसं नॉर्मल मीठ टाकलेलं आहे, कारण मला असं वाटत होतं थोडंसं मीठ कमी पडेल म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि कुकर झाकून ठेवलेलं आहे. तर चला मी तुम्हाला आता थोड्या वेळानं उघडून दाखवते. एक 10 मिनटं झाल्याच्यानंतर तर बघा आपली खिचडी एकदम छान अशी शिजलेली आहे. कुठेही म्हणजे असा खाली पांढरा रंग वरी लाल रंग असा अजिबात झालेला नाही आहे. एकदम मस्त मिक्स झालेली आहे आणि छान अशी शिजलेली आहे. तर चला लगेच आपण ह्याच्यासोबत थोडासा कांदा आणि मी ककडी आणि बीट आणलेलं आहे, तर ते चिरून घेऊया आणि ह्यांना लगेच जेवायला वाढूया. तर मी देवालासुद्धा आज खिचडीचाच निवेद दाखवते. काय होतं एखाद्या वेळेस सकाळी नाही दाखवला तर संध्याकाळी कधी कधी विसरून जातं माणूस. तर देवाला बी निवेद हाच दाखवलेला आहे आणि ते ह्यांनासुद्धा लगेच जेवण वाढायला घेतलेले आहेत. तर चला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि दालचा राईस किंवा आमची मुलं ह्याला दालचा राईस म्हणतात आणि मी dal khichdi म्हणते. तर चला तुम्ही काय म्हणता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.